सामाजिक क्षेत्रात झोकून देऊन काम करणाऱ्या युवा कार्यकर्त्यांमध्ये नवी उमेद निर्माण व्हावी याकरिता Amravati येथे दरवर्षी आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कार देण्यात येतो. यंदा हा पुरस्कार बुलढाणा येथील डॉक्टर नंदकुमार व आरती पालवे यांना जाहीर करण्यात आला आहे. रोख एक लाख रुपये, स्मृतिचिन्ह, शाल व मानपत्र असे पुरस्काराचे स्वरूप आहे. नामवंत शेतकरी, आंदोलक व लेखक चंद्रकांत वानखडे यांच्या सामाजिक कृतज्ञता निधीतून दरवर्षी सामाजिक क्षेत्रात झोकून देऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्याला दरवर्षी आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कार देण्यात येत असतो. मागील वर्षी कोरोनाच्या थैमानामुळे पुरस्काराचा कार्यक्रम झालेला नव्हता, परंतु या वर्षीचा पुरस्कार बुलढाणा जिल्ह्यातील मतिमंदाचे पुनर्वसन व देखभाल करणारे दाम्पत्य डॉक्टर नंदकुमार पालवे व आरती पालवे यांना जाहीर करण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पळसखेड येथे सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून चौऱ्याहत्तर महिला आणि सत्याहत्तर पुरुष अशा एकूण एकशे एकावन्न मानसिक रुग्ण माता बांधवांना मानसिक आधार देऊन जगण्याचे बळ देण्यात येते. शहरातील अभियंता भवन येथे अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सायंकाळी सहा वाजता होणाऱ्या कार्यक्रमात हा पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे.
आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कार आपण देतो. जो नावारूपास आलेला नाही, प्रसिद्धीच्या झोतात नाही आहे, पण अखंडपणे काम करतो आहे, समाज सेवा करतो आहे, अशा तरुण साधारणतः कार्यकर्त्यांना आपण हा पुरस्कार देतो. यावर्षीचा पुरस्कार आम्ही सारे कार्यकर्ता पुरस्कार बुलढाणा जिल्ह्यातील पळसखेड या गावी सेवा प्रकल्पामध्ये काम करणारे डॉक्टर नंदकुमार पालवे आणि आरती पालवे या दाम्पत्याला देण्यात ये येणार आहे. आणि या पुरस्काराचं स्वरूप एक लाख रुपये रोख आणि मानचिन्ह असं याचं स्वरूप आहे. हा कार्यक्रम नोव्हेंबर महिन्याच्या शेवटपर्यंत या वर्षी घे घेण्यात येईल, कारण गेल्या दोन वर्षापासूनचे जे पुरस्कार आहे ते असे व्यक्तिगत खाजगी स्वरूपातच कार्यक्रम कोरोनामुळे करता न आल्यामुळे, पण यावेळेसचा कार्यक्रम सार्वजनिक आणि भव्य दिव्य असेल.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.